नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण जो डिस्टर्ब इंटेस्टायनल फ्लोरा आहे किंवा गट फ्लोरा आहे त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. अनेक पेशंट आमच्याकडे येतात आणि सांगतात, कंप्लेंट करतात की खूप त्यांना गॅसेसचा त्रास आहे, पोटामध्ये एकसारखं बुडबुड वाटत असते, छातीकडे पण वरती ॲसिडिटी किंवा जळकी आल्यासारखं वाटते, पोट आमचं साफ होत नाही. तर हे आजकाल कशामुळे होत आहे, याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. जवळपास घरोघरी आपल्याला हे पेशंट बघायला मिळतात. तर आपण रोजच्या आपल्या डाएटमध्ये, आहारामध्ये किंवा आपल्या लाईफस्टाईलमध्ये जे चेंजेस झालेले आहेत त्याच्यामुळे आपल्याला हे घरोघरी पेशंट बघायला मिळतात की ज्यांची पचनक्रिया डिस्टर्ब झालेली आहे, त्यांना वारंवार गॅसेसचा खूप त्रास होतो, ॲसिडिटीचा खूप त्रास होतो. त्याचे अनेक कारणं आहेत. सगळ्यात मेन महत्त्वाचं कारण आहे की तुमचं डाएटमध्ये झालेले चेंजेस. जर तुमच्या गटला, तुमच्या अन्ननलिकेला जर व्यवस्थित प्रॉपर प्रमाणामध्ये जर आपल्याला फायबर मिळत नसेल तर तुम्हाला पोट साफ होणार नाही आणि तुम्हाला नक्कीच गॅसेसचा खूप त्रास होऊ शकतो आणि सोबत ॲसिडिटीचासुद्धा. तर तुम्हाला आपल्या डाएटमध्ये फायबर हे खूप घेणं आवश्यक आहे. तर फायबर हा कशामधून मिळतं की होल जे ग्रेन आहेत, पुष्कळ जणं येतात, बघतात आणि सांगतात की आम्ही फक्त भात भाजीच खातो, किंवा अनेक पेशंट येतात, पुष्कळ जणांना का खूप साऱ्या भाज्या आवडत नाही, भाजीपाला ते खात नाहीत. तर खूप चांगलं फायबर आपल्याला हे व्हेजिटेबल्समधून मिळतं. जितकं आपण ताजं ताजं भाजीपाला खाणार तेवढं आपल्या इंटेस्टाईनला आपल्याला फ्लोरा हा मिळेल आणि व्यवस्थित आपलं प्रॉपर डायजेशन राहील. दुसरं फ्रूट्स आहेत, जे आपले कुठलेही फळं असतील, जे सीजनल फ्रूट्स असतील ते फळं तुमच्या आहारामध्ये रोजचे घ्या. फक्त भात भाजी न खाता सोबत तुम्ही होलग्रेनची भाकर आहे, पोळी आहे, मग तुमची ज्वारीची असेल, गव्हाची, नाचणीची किंवा मिक्स कडधान्याची बाजरी आहे किंवा मटकी आहे, हे सगळं मिक्स करूनसुद्धा तुम्ही त्याची भाकर बनवून खाऊ शकता, ज्याच्याने तुमचा जो फ्लोरा आहे मेंटेन राहील. त्याच्यामध्ये परत आपल्या आहारामध्ये आपल्याला फर्मेंटेड फूड, जसं फर्मेंटेडमध्ये काय असतं की जसं यॉगर्ट आहे, आपलं दही आहे, इतकं खूप चांगल्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये प्रीबायोटिक प्रोबायोटिक आहे की जे आपल्या पचनक्रियेसाठी खूप आवश्यक असते. माझ्याकडे येणारे सगळ्या पेशंट ज्यांना हा ॲसिडिटीचा किंवा पचनक्रियेचा त्रास आहे, प्रत्येकाला मी सांगते की तुम्ही आपल्या रोजच्या डाएटमध्ये अर्धी वाटी तरी दही घ्या किंवा ताक घेऊ शकता तुम्ही सोबत. हे तुम्ही जर रोज आपल्या आहारामध्ये घेतलं तर पुष्कळ प्रमाणामध्ये आपल्याला पचनक्रियेचा त्रास हा कमी होऊ शकतो. अनेकांना काही औषधी खाल्ल्यानंतर खूप गॅसेसचा त्रास होतो, काही पेनकिलर खाल्लं, अँटीबायोटिक्सनी सुद्धा आपले जे गट जो फ्लोरा आहे तो डिस्टर्ब होऊन जातो. तर कमीत कमी औषधांचा वापर आपण केला पाहिजे किंवा योग्य डॉक्टरच्या सल्ल्यानेच आपण कुठलंही औषधी ट्रीटमेंट हे घेतलं पाहिजे. पुष्कळ जणांना स्ट्रेस आणि तणाव असतो. लाँग कंटिन्यूड एखादा व्यक्ती जर स्ट्रेसमधून जात असेल, तणावामधून जात असेल, काही टेन्शन त्या व्यक्तीला असेल तर त्यांनासुद्धा हा डिस्टर्ब गटचा फ्लोरा हा होऊ शकतो, पचनक्रियेचा त्रास होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला स्ट्रेस असेल, तणाव असेल तर सगळ्यात पहिले त्याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी तुम्ही होमिओपॅथीचं ट्रीटमेंट घेऊ शकता. एकदम बेस्ट होमिओपॅथीचं मेडिसिन आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला ना झोप येणार ना सिडेशन राहणार, कुठलंही त्याचा साईड इफेक्ट नाही आहे. स्ट्रेस असेल, तणाव असेल, टेन्शन असेल तर तुम्ही मेडिसिन घेऊ शकता. सोबत तुम्ही योगा करू शकता, ध्यान मेडिटेशन करू शकता, ज्याच्यामुळे तुम्ही पण जो स्ट्रेस आहे हा तुमचा दूर होऊन जाईल. सोबत जर तुमचं प्रॉपर स्लीप नसेल होत, झोप बरोबर प्रॉपर होत नसेल, बघा कसं आहे आपलं जे शरीर आहे, आपण दिवसभर काम करतो, वर्क करतो आणि आपल्या कामाच्या मानाने आपल्या बॉडीला जर तेवढं रेस्ट मिळत नसेल तर नक्कीच कुठं ना कुठे हे आपलं जे शरीर आहे आपल्याला त्याचा इफेक्ट दाखवणार. तर सगळ्यात मेन इफेक्ट आपल्या पचनक्रियेवर होतो. याचा पूर्ण जो फ्लोर आहे तो डिस्टर्ब होतो. मग पुष्कळ जणांना तोंडामध्ये वारंवार छाले येतात, कोणाकोणाला डोळ्याला मांजोळी येते. बघा आपण स्टाय किंवा आपण साध्या मराठी भाषेत मांजोळी म्हणतो, हे सुद्धा ज्यांचा नाईट वॉचिंग आहे किंवा ज्यांचं बरोबर प्रॉपर ते झोप घेत नाही किंवा आपल्या शरीराच्या थकव्याच्या मानाने आपण आपल्या बॉडीला रेस्ट देत नाही किंवा आपण झोप प्रॉपर घेत नाही, तर त्याच्यामुळे सुद्धा आपलं जे फ्लोरा आहे, गॅस्ट्रिक फ्लोरा हा डिस्टर्ब होऊन जातो. तर प्रॉपर डाएट, प्रॉपर व्यवस्थित तुमचा लाईफस्टाईल, तुमचं झोपण्याचा टायमिंग, तुमचा स्ट्रेस तणाव बाजूला झाला पाहिजे, तुमचं जेवणाचं टायमिंग फिक्स असलं पाहिजे. परत तुम्हाला कुठे जर बाहेर जायचं असेल तर खूप जास्त वेळ उपाशी नाही राहिलं पाहिजे. आपण लवकर सकाळी काहीतरी आपल्या पोटात टाकूनच घराच्या बाहेर गेलं पाहिजे. अनेक जणांना रा मग दुपारी तीन तीन चार चार वाजतात घरी यायला, मग तोपर्यंत ते उपाशी राहतात, रात्रभर हे पोटात काही नसते, दिवसभर आपण उपाशी राहतो. तर याच्यामुळे परत आपल्याला ॲसिडिटी, गॅसेचा त्रास हो होऊ शकतो. म्हणून सकाळी उठल्याबरोबर अर्ली मॉर्निंगला आपण काहीतरी ब्रेकफास्ट हा केलाच पाहिजे किंवा तुम्ही जर जेवण करत असाल तर अतिउत्तम, तुम्हाला वेळ नसेल मिळत तर तुम्ही नाश्ता करू शकता, पण त्याच्यामध्ये तुम्ही होल ग्रेन घेणं जरुरी आहे, व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये प्रॉपर आले पाहिजे आणि फळं तुम्ही घेऊ शकता, दही आहे, हे सगळं डाएटमध्ये तुम्ही इन्क्लूड करा, म्हणजे तुमचा जो हा त्रास आहे हा नक्कीच आराम होईल. आणि ज्यांना सिव्हिअर हायपर ॲसिडिटी किंवा गॅसेसचा त्रास आहे, जडकी लागते, आंबट पाणी तोंडामध्ये येते, गळ्यामध्ये रवरव खसखस असते, तर एकदम बेस्ट ट्रीटमेंट आहे होमिओपॅथीमध्ये. जर तुम्हाला कुठलाही त्रास असेल, मग तो तुमचा I B एसचा प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला रिफ रिफ्लक्स इसोफेजायटिस असेल, जी ई आर डी आपण म्हणतो त्याला, की गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज आहे, किंवा तुम्हाला असंही पोट साफ नसेल होत, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, तर होमिओपॅथीचं औषधी तुमचा हा त्रास पूर्ण जडापासून जातो. फक्त तुम्हाला व्यवस्थित औषधी घ्यावं लागते आणि याच्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण सगळ्या म्हणजे मॅक्झिमम आजारांचं मूळ हे आपल्या पचनक्रियेशी संबंधित असते. म्हणजे तुमची जर पचनक्रिया डिस्टर्ब असेल तर तुम्हाला पिंपल्ससुद्धा येऊ शकतात. तुम्हाला कुठला पच पचनक्रियेचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला कुठला स्किन डिसीज, जसं तुम्हाला एक्झिमा आहे, ठीक आहे, जसं तुम्हाला कुठला खाजेचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे, अर्टिकेरिया आपण म्हणतो, हे सुद्धा पचनक्रियेशी संबंधित आहे. तुम्हाला केस गळण्याचा आजार होऊ शकतो, तुम्हाला दम्याचा त्रास होऊ शकतो, हे सगळं एकमेकांशी कनेक्टेड असते आपल्या पचनक्रियेशी. म्हणून जर तुम्हाला असा कुठलाही त्रास असेल तर लवकरात लवकर ट्रीटमेंट घ्या आणि होमिओपॅथिक औषधी मुळापर्यंत जाऊन कुठलंही साईड इफेक्ट न होता त्याच्यावरती काम करतं आणि विथ एकदम रॅपिड, जेंटल आणि परमनंट क्युअर आपल्याला पाहिजे असेल तर नक्कीच होमिओपॅथिक ट्रीटमेंट आपण ही घेतली पाहिजे. Thank you, धन्यवाद.